कृष्ण जन्माष्टमी कृष्ण जन्माष्टमी का आणि कशी साजरी करावी आणि तिचे काय महत्त्व आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, श्रीकृष्ण जयंतीला आपण गोकुळ अष्टमी तसेच कृष्ण जन्माष्टमी असे देखील संबोधित असतो. तर कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी आणि तिचे काय महत्त्व आहे आणि तिची वेळ, तिथी केव्हा येते? तर श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीच्या दिनी मध्यरात्रीच्या वेळेस जन्माष्टमीलाच देवकीच्या गर्भातून श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. द्वापार युगात पृथ्वीवर जेव्हा राक्षसाचे अन्याय अत्याचार हे वाढतच होते तेव्हा पृथ्वी माता गायीचे रूप धारण करते आणि ती ब्रह्मा विष्णू या दोघांकडे भेटीसाठी जाते आणि पृथ्वी माता ब्रह्मा आणि विष्णू या दोघांना पृथ्वीवर राक्षसाकडून मानवजातीवर होत असलेले सर्व अन्याय अत्याचाराबद्दल सांगते. तेव्हा ब्रह्मदेव हे विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करायला आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे. ब्रह्मदेव आणि विष्णू पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसापासून तिचे रक्षण करायला पापींचा अत्याचारींचा संहार करण्यासाठी मी मानव रूपात नक्की जन्म घेईल असे विष्णू ब्रह्मदेवांना म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार देखील भगवान विष्णूंच्या दहा अवताराविषयी सांगितले गेले आहे. जेव्हा जेव्हा या सृष्टीवर पाप वाढेल, अन्याय अत्याचार वाढेल तेव्हा राक्षसांचा संहार करण्यासाठी ते जन्म घेतील. श्रीकृष्ण देखील भगवान विष्णू यांचा दहा अवतारापैकी एक आहेत. भगवान विष्णूंच्या ह्या कृष्ण अवताराची निर्मिती कंस नावाच्या नराधम पापी अत्याचारी राक्षसाचा अंत करणे ह्या उद्दिष्टासाठी झाली होती. म्हणजेच कंस नावाच्या पापीचा अंत करणे, अत्याचारी दुराचारी नराधम राक्षसाचा वध करण्यासाठी, पृथ्वीला कंस नावाच्या राक्षसापासून मुक्त करण्यासाठी श्रीकृष्णाने पृथ्वीवर एका बालकाच्या रूपात जन्म घेतला होता. तर गोकुळाष्टमी कशी साजरी केली जाते ते आपण बघूया. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक कृष्ण भक्त व्रत उपवास देखील ठेवत असतात. गोकुळाष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून पांढऱ्या रंगाच्या तिळाचा कल्क अंगाला लावला जातो आणि आंघोळ केली जाते. व्रताचा संकल्प केला जात असतो. व्रताचा संकल्प करून झाला की संपूर्ण देवघर लतापल्लवाने सुशोभित केले जाते. त्याच जागेवर देवकीचे सुतिकागृह देखील स्थापन करण्यात येते.
मग मंचकाच्या वर देवकी आणि कृष्ण यांच्या मूर्तीची भक्तिभावाने स्थापना केली जाते. कृष्ण आणि देवकी या दोघांच्या मूर्तीच्या बाजूस श्रीकृष्णाचे पालनपोषण करणारी माता यशोदा, वासुदेव, नंद यशोदेच्या पोटी जन्म घेणारी कन्या यांची मूर्ती बसवण्यात येत असते. सप्तमीच्या मध्यरात्रीस सुचिरभूत होऊन व्रताचा संकल्प के केला जात असतो आणि संपूर्ण कुटुंबासमवेत श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा केली जाते. कृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा हलवला जातो. श्रीकृष्णास दुधाचा अभिषेक केला जात असतो. या दिवशी दिवसभर उपवास ठेवला जातो आणि रात्रभर जागरण केले जाते. श्रीकृष्णाच्या कथा वाचल्या जातात, कृष्णलीलाचे श्रवण केले जाते. भजन, कीर्तन, नृत्य, गीत इत्यादी अनेक कार्यक्रम चालत असतात. अष्टमीला घरोघरी उपवास करण्यात येतो. देवाला फराळाचे अन्नपदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जात असतात. विशेष करून लोणी, साखर इत्यादी, कारण हे कृष्णाचे आवडते अन्नपदार्थ होते. आणि गोपाळकाल्याच्या दिवशी दहीहंडीचा प्रसाद खाऊन उपवास सोडण्यात येत असतो. नवमीच्या दिनी पंचोपचार केला जात असतो. उत्तर पूजा केली जाते. मग शेवटी महानैवेद्य समर्पित केला जात असतो. पूजा करून झाली की पुरुष सुक्त, विष्णू सुक्त इत्यादी स्तोत्रांनी स्तवन करून घ्यावे. तर कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. कृष्ण जन्माष्टमी हा पापावर पुण्याचा, वाईटावर चांगल्याचा विजयाचा, दुष्टांच्या संहाराचा दिवस मानला जातो. श्री भगवान विष्णूने कृष्णाच्या रूपात सृष्टीच्या कल्याणासाठी, मानवतेचे आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी, पापींचा संहार करण्यासाठी, पृथ्वीला पापापासून मुक्त करण्यासाठी देवकीच्या पोटी जन्म घेऊन एका बालकाचा अवतार धारण केला होता. या कारणास्तव श्रीकृष्णाचा जन्माचा उत्सव साजरा केला जातो. यालाच गोकुळ अष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमी असे संबोधले जाते. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.